लोक म्हणतात, न बोलणारी मुलं कधीच ठीक होत नाहीत. मी दररोज माझ्या मुलाशी बोलत राहिले. तो शांत, मी तुटलेली, पण थांबले नाही. नऊ वर्ष झाली, त्याने एकही शब्द बोलला नव्हता. आणि त्या दिवशी माझा मुलगा माझ्याकडे बघून म्हणाला, “आई, रडू नको.” त्या एका शब्दाने माझ्या नऊ वर्षाचा अंधार एका क्षणात उजळला. वादळी रात्र होती. बाप विराज आणि मुलगा साई रस्त्यावर चालत होते. अचानक गाडीने धडक दिली. बाप जागीच मृत्युमुखी पडला आणि मुलगा इतक्या धक्क्यात आला की त्याने नऊ वर्ष बोलणं बंद केलं. आई प्रिया अचानक एकटी राहिली. गरीब, संघर्ष करणारी, पण हिंमती. समाज बोलायचा, तुझा मुलगा काही ठीक होणार नाही, दुसरं लग्न कर, त्याचं आयुष्य संपलंय आता. आई दररोज त्याच्याशी बोलणं सुरू ठेवते. गोष्टी सांगितल्या, हसवलं, त्याला सुरक्षित वाटायला दिलं. रात्री मुलगा भीतीने जागा होता. आई त्याला मिठीत घेत झोपवत असे. साई शाळेत गेला, जिथे त्याला आईसोबत मदर्स डे फंक्शनमध्ये सगळ्यांच्या समोर बसायला सांगितलं. त्याचा प्रोजेक्टर काम करत नाही. मुलं हसतात, त्याच्या आईच्या डोळ्यात अश्रू येतात. साई अचानक आईचा हात धरतो आणि म्हणतो, “आई, रडू नको.” सगळं शांत होतं. आईच्या डोळ्यात पाणी येतं. मुलाच्या चेहऱ्यावर हलकासा हसू येतो. पहिल्यांदाच त्याच्या आवाजातून भावना व्यक्त होतात. शाळेत तो जिंकतो. स्टेजवर जातो आणि आईकडे बघतो. “आई, तुम्ही माझ्यासाठी जगातलं सर्वात मोठं बल आहात.” आई म्हणते, कधीकधी मुलं उशिरा बोलतात, पण त्यांच्या पहिल्या शब्दात आयुष्याचं उत्तर असतं. त्या दिवसापासून मुलगा बोलायला सुरुवात करतो. आत्म आत्मविश्वासी होतो आणि आईच्या प्रेमाने त्याचं संपूर्ण जीवन बदलतो. आईला त्याचा आनंद आणि सुरक्षितता पाहून जाणवतं की तिच्या धैर्याचा आणि प्रेमाचा संघर्ष वाया गेलेला नाही. ही कथा छोटी आहे, पण आपल्या मनाला भिडणारी आहे. जर ही कथा तुमच्या मनाला भिडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Prem Ek Kathaला सबस्क्राईब करा, कारण प्रत्येक आईबापाला प्रेमाला आणि त्याच्या धैर्याला गौरव मिळायला हवा. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसोबत. श्री स्वामी समर्थ.